रोजी जय म्हसोबा मैदान, कोनगाव, भिवंडी येथे मुंबईमधील कोकण केसरी नावाचं सर्वात मोठं तीन फेऱ्याचं मैदान पार पडणार होतं. या मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकावणाऱ्या गाडीस तब्बल तीन लाखाचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. भिवंडी येथे होणाऱ्या तीन फेऱ्याच्या मैदानासाठी मुंबई तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून टॉपचे नंदी पळण्यासाठी येणार होते. परंतु सध्या पडत असलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे हे पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुंबईमध्ये होणारं मैदान कॅन्सल करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे उद्या म्हणजेच शनिवार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणारं खिवळचं मैदान देखील या पावसामुळे कॅन्सल करण्यात आलं आहे. मंडळी, हे मुंबईमध्ये होणारं तीन लाखाचं मैदान पावसामुळे कॅन्सल करण्यात आलं असलं तरी या मैदानाची तारीख ही पुढे ढकलली असून हे मैदान आता एक जून दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. या मैदानाबाबत जर काही अपडेट आलीच तर आम्ही तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे नक्की कळवू. त्याचप्रमाणे अजून एक आनंदाची बातमी म्हणजेच या मैदानासाठी बिंजोडचा बादशाह मथुर देखील पळण्यासाठी येणार आहे. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.